श्री स्वामी समर्थ. आज आहे ना सकाळी बटाट्याची भाजी आणि चपात्या केलेल्या होत्या आणि जास्त भूक पण नव्हती, म्हणून वेद बोलला की मम्मी आता हे बटाट्याची भाजी चपात्या पण आहेत, तर याच्यामध्ये मला फ्रँकीसारखं करून दे. मग मी त्यातला आहे ना शेजवान चटणी सॉस लावला आणि बटाट्याची भाजी मस्त चपात्यांना लावून घेतली, पसरवून घेतली, त्याच्यामध्ये चीज असं भरलं छानपैकी आणि मग ते ना भरून झाल्यानंतर मग त्यांना आहे ना तावा ठेवला गरम करायला. त्याला आहे ना फक्त दोनच हवे होते चीज टाकून, म्हणून त्याला चीज टाकलं दोघांना आणि आम्हाला दोघांना चीज नाही टाकलं. एक त्याच्या पप्पांनी खाल्लं, एक मी खाल्लं. मग तावा ठेवला, ताव्यावरती बटर टाकलं, बटर छान असं पसरून वगैरे घेतलं आणि त्याच्यावरती चपातीचं आहे ना चपात्या दोन चपात्या त्याला शेकून आधी दिल्या, कारण की त्याला भूक लागलेली होती म्हणून मी त्याला शेकून दिल्या. आणि थ छानपैकी असं ते फ्राय पण झालं, असं कडक झालेलं, मस्त कुरकुरीत छान लागत होत्या आणि चपात्या होत्या. असं वेस्ट जायला नको म्हणून मग मी पण थोडी आयडिया केली, चला जाऊ दे आपण आता फ्रँकीच बनवू म्हटलं. म्हणून फ्रँकी बनवायची इच्छा खूप झाली. तो इथं बसलेला होता वेद नंतर वाट बघत, त्याला तसं चमचमीत खायला खूप आवडतं. मग त्याला फ्रँक्या वगैरे दिल्या दोन खायला आणि दोन नंतर त्याचे पप्पा आल्यानंतर करू म्हटलं, चला आता याला देते आधी. मग सॉसबरोबर त्याने खाल्ली फ्रँकी. कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा. Bye guys.